नमस्कार सर्वांना. माझी आग्रहाची विनंती आहे की बारा तारीख, बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपण सर्वांनी आपली वेळ आरक्षित ठेवावी. रामटेकला श्री श्री रविशंकर यांचं आगमन होत आहे. श्री श्री रविशंकर यांनी आपल्या भागामध्ये जलसंधारणाचं खूप मोठं काम केलं आहे. गावागावात नाला खोलीकरण, जलतारा खड्डे आणि शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत, असं खूप मोठं काम श्री श्री रविशंकर यांचं आहेच. आणि ते स्वतः रामटेकला, आपण नेहमी पाहतो की असे जे महापुरुष आहेत ते मोठ्या मोठ्या शहरात राहतात, येतात, परंतु पहिल्यांदा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रामटेक भूमीमध्ये श्री श्री रविशंकर बारा तारखेला येत आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी बारा तारीख आपली आरक्षित ठेवावी. सकाळी साडेदहा वाजता सर्वांनी रामटेकच्या नेहरू मैदानात यावं. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब येत आहे, आपल्या रा- महाराष्ट्राचे कृषी मंत्री येत आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी येत आहे. अजून काही महत्त्वपूर्ण मान्यवरांशी माझं बोलणं सुरू आहे. आणि रामटेकच्या आध्यात्मिक महत्त्व लक्षात घेता रामटेकच्या शेतकऱ्यांसाठी, त्यांना प्रबोधन करण्यासाठी, आपल्या भागामध्ये अधिक प्रभावी आणि उत्तम काम करण्यासाठी, जनहिताचे कामं करण्यासाठी कृषी समृद्धी महोत्सव म्हणजे शाश्वत शेती आणि समृद्ध शेतकरी ही विचारधारा समोर ठेवून रामटेकला कृषी समृद्धी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. सुमारे पंचवीस हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण वेळेवर उपस्थित राहावं आणि आपली जागा आरक्षित करावी. मैदानाचं काम आजपासून सुरू होत आहे आणि भव्य मंडप या ठिकाणी आपण उभारणार आहोत. त्यामुळे सर्वांनी याची प्रसिद्धी करावी, माझा हा व्हिडिओ शेअर करावा, सर्वांनी आपलं स्टेटस ठेवावं, आपल्या डीपीमध्ये श्री श्री रविशंकर यांच्या आगमनाबद्दल प्रचार आणि प्रसिद्धी करावी, एवढी विनंती आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.